आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
आज राजारामपुरी अकरावी गल्ली मारुती मंदिर येथून महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवारांच्या रॅलीचं आयोजन झालेलं होतं आणि चांगल्या पद्धतीनं अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांमधून मिळतोय आणि आज रॅलीचा हा शुभारंभ महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा प्रभाग क्रमांक पंधरामधून झालेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणारी येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधून आमचे चारही उमेदवार भरघोस अशा मत मतदानांनी निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
पंधरामध्ये काय विशेष आणखी विजन, पंधरामध्ये आणखी विशेष काय कामं करण्याचे विजन असणार आहे या बाबतीत?
जसं आता निवडणुका आहे ठीक आहे, पण आम्ही आमचे प्रभाग क्रमांक पंधराचे चारही उमेदवार गेली अनेक वर्ष राजारामपुरीसाठी काम करतोय. म्हणजे अगदी आपल्या नागरिकांच्या समस्या असतील किंवा राजारामपुरीचे विकास कामांच्या बाबतीत असतील, त्याचा पाठपुरावा करणे असेल, पार्किंगच्या समस्या, आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आमचं हेच विजन राहणार आहे की पार्किंगची समस्या शहरामध्ये खूप मोठी आहे, विशेष करून राजारामपुरीमध्ये व्यापारी पेठ मोठी झालेली आहे, त्यामुळे मल्टी स्टोरी पार्किंग असेल, शिवाय आपल्या युवकांसाठी येणाऱ्या पिढीसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे असेल किंवा महिला ज्या आपल्या आहेत त्यांना पाठबळ मिळण्यासाठी किंवा त्यांना स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना उद्योगधंदे उद्योगधंदे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे असे अनेक वेगवेगळी कामे, तसेच राजारामपुरी स्मार्ट बनवण्याचा आमचा मानस आहे. अगदी उद्यानं असतील किंवा पर्यावरणपूरक गोष्टींच्या माध्यमातून जे ओपन स्पेसेस आहेत ते डेव्हलप करणे असेल, असे अनेक मुद्दे घेऊन या आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहोत.
जाता येताना जे वाहनांना अडसळा येतो तो मुख्य आहे. आता आम्ही तिन्ही पण उमेदवार, चारही पण उमेदवार आम्ही की प्रशासनाच्या काळात सुद्धा आम्ही कामं केलेली आहेत सगळीकडे. फक्त आमचं विजन काय आहे की व्यापारी वर्गाला जे आहे किंवा जाण्यायेण्याचा जो त्रास सगळ्यांना होतो त्याच्याबद्दल जर आम्ही नियोजन करणार. आणि कसं आहे, हे चारही आमचे उमेदवार जरी काही कुठे निधी वगैरे मिळत नाही तर प्रशासनाकडून हक्कानं मागून आणणारे आमचे हे चारही मंडळ आहे, त्यांच्या संपर्कातून आम्ही सगळं साहित्य.
साठी काय नेमकं विजन असणाऱ्या भागासाठी?
राजारामपुरीचं जे विजन आमचं महाविकास आघाडीने आमचा चार उमेदवार आहे, हे निकालानंतर आपल्याला आम्ही फक्त ग्राउंड लेवलचे शहरी उमेदवार आहोत आणि आम्ही ग्राउंड लेवलच काम करतो आहे. सकाळी पाच सहा वाजल्यापासून उठून आणि जे काय मूलभूत सुविधा आहेत, ज्या गरजा आहेत त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. आम्ही पद नसलं तरी आम्ही काम न करणाऱ्या माणसाने करून दाखवले, ऑन पेपरही आहे. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस आम्ही पदावर नसताना जे काम केले ते आमच्या विजन आमचं आहे. आम्हाला पद लागत नाही. एवढा उत्साह लोकांचा प्रतिसाद बघून तुम्हाला पुढचं स्पष्ट चित्र स्पष्ट झालेलं आहे.
सोळा तारखेला गुलाल लागणार म्हणायचं का?
आहे चित्र बघून तुम्ही ठरवा ना काय होणार.
अ, खरं तर राजारामपुरी मुख्य बाजारपेठ आहे. बाहेरून अनेक लोक या ठिकाणी असतात. अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं, म्हणजे बाथरूम असेल, त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था असेल, यासाठी भविष्यात काही असेल?
त्या सगळ्या सुविधा भविष्यात निकालानंतर सगळ्या सुविधा पूर्ण करणार आम्ही. आमचं ते विजन आहे, अजेंडामध्ये ते आहे महाविकास आघाडीच्यामध्ये. पार्किंगची सोय असेल, बंटी पाटलांनी केलेलं आहे, पार्किंग असेल, म- भाजी मार्केटचं असेल, सगळं आम्ही ते सोयीचं पूर्ण करणार.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.